आपण पाहू शकता, राधाकृष्ण विखे पाटील आता मंत्रिपदाची शपथ घेत आहेत.
सिंधुताई एकनाथराव विखे पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सशक्त विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद.
राधाकृष्ण विखे पाटलांना मंत्रिपदाचा प्रदीर्घ अनुभव असून याआधी गृहनिर्माण, परिवहन, शिक्षण, कृषी आणि महसूल ही महत्वाची खाती त्यांनी सांभाळलेली आहेत. 2019 मध्ये त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा त्यांनी याआधी सांभाळलेलं आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मंत्रिपदाची शपथ घेणारे ते पहिले नेते होते. परंतु आता मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर या मंत्रिमंडळामध्ये त्यांना कोणतं खातं दिलं जाणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. खबर भारतसाठी संतोष पवार, नागपूर.